भाजप देवळाली प्रवरा ग्रामीणच्या सरचिटणीसपदी संदीप बनकर व सचिवपदी सचिन लोंढे. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Rahuri तालुक्यातील 32 गावे श्रीरामपूर तालुक्याला जोडले असून येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी गट व गणप्रमुखाच्या निवडीची बैठक माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या उपस्थितीत श्रीरामपूर येथे संपन्न झाली. यामध्ये राहुरी तालुक्यातील भारतीय जनता पार्टी 32 गावातील कार्यकारिणी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचनेनुसार जाहीर करण्यात आल्या. यामध्ये कोल्हार खुर्दचे माजी उपसरपंच व भारतीय जनता पार्टी राहुरी तालुका युवा मोर्चाचे माजी उपाध्यक्ष संदीप बनकर यांनी यामागे केलेल्या चांगल्या कामाची दखल घेऊन त्यांच्यावर देवळाली प्रवरा सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्यात आली. तर राहुरी पंचायत समितीच्या माजी सदस्या स्वर्गीय कमलताई भाऊसाहेब लोंढे पाटील यांचे चिरंजीव सचिन भाऊसाहेब लोंढे यांची सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या निवडीबद्दल नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील, जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिडे, युवा नेते अध्यक्ष दादा कर्डिले, डॉक्टर आशिष बिडगर, देवळाली प्रवरा ग्रामीण मंडळ अध्यक्ष भाऊसाहेब लोढा, मुळा प्रवरेचे माजी संचालक दीपक पाटील शिरसाट, राहुरी कारखान्याचे माजी संचालक महेश पाटील शिरसाट, जनसेवा विकास मंडळाचे नेते भाऊसाहेब लोंढे, सूत्रधार रामनाथ शिरसाट, रंगनाथ गाढे पाटील, सुनील शिरसाट पाटील, रवींद्र शिरसाट, बबनराव शिरसाट, ग्रामस्थ कोल्हार खुर्द यांनी अभिनंदन केले आहे.